नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी श्री Jalindar Satpute सर आपणा सर्वांचे या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आपण आज इयत्ता 7वी मराठी मीडियम प्रकरण 5वे परिमेय संख्या व त्यावरील क्रिया यातील पुढचा घटक अभ्यासणार आहोत, परिमेय संख्यांच्या दरम्यानच्या क्रिया. दरम्यान याचा अर्थ दोन गोष्टींच्या मध्ये असणाऱ्या गोष्टींना आपण दरम्यानच्या गोष्टी म्हणू शकतो. तर हे समजण्यासाठी इथे काही उदाहरणं आधी आपण घेऊयात. पहा की 2 ते 7 या नैसर्गिक संख्यांच्या दरम्यान कोणत्या संख्या येतील. तर इथे मी नैसर्गिक संख्या लिहिलेल्या आहेत क्रमाने 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तर यामध्ये आपल्याला जो प्रश्न विचारला आहे की 2, तर इथे ही संख्या 2 आहे. पहा, 2 ते 7 म्हणजे 2 पासून 7 पर्यंत या ठिकाणी आपल्याला विचार करायचा आहे फक्त. मग 2च्या इकडच्या आधीच्या आणि 2 7च्या नंतरच्या यांचा आपल्याला इथे विचार करायची गरज नाही. तर यांच्यामध्ये ज्या संख्या आलेल्या आहेत म्हणजे कोणत्या आहेत मध्ये आल्या आहेत पहा, 3, 4, 5, 6 है की नाही. तर या ज्या मधल्या संख्या आहेत 1, 2, 3, 4 यांना आपण या दोन संख्यांच्या दरम्यानच्या संख्या असं म्हणू शकतो. म्हणजे आपण जर संख्या रेषेवर या संख्या दाखवल्या, संख्या रेषेवर क्रमाने संख्या लिहिल्या मोठ्या मोठ्या होत जाणाऱ्या, तर त्यामध्ये आपल्याला दिलेल्या दोन संख्यांच्या मध्ये दरम्यान असणाऱ्या संख्या सहज शोधता येतात. तर इथे या ठिकाणी आपल्याला याचं दरम्यान संख्या लिहिता येतील पहा, 3, 4, 5 आणि 6 या चार संख्या आपण याच्यामध्ये लिहू शकतो. प्रश्न दुसरा आहे ऋण 3 ते 4 यांच्या दरम्यानच्या पूर्णांक संख्या कोणत्या. इथे आपण नैसर्गिक संख्यांचा फक्त विचार केला आहे, धनसंख्यांचा विचार केला आहे. आता आपल्याला ऋणसंख्यांचाही विचार करावा लागेल, कारण आपल्याला परिमेय संख्यापर्यंत जायचं आहे. तर ऋणसंख्या आणि धनसंख्या आपण संख्या रेषेवर या पद्धतीने दाखवू शकतो. पहा, संख्या रेषेवर मध्यभागी 0 असतो आणि शून्याच्या उजवीकडे धनसंख्या असतात मोठ्या मोठ्या होत जाणाऱ्या, त्याचप्रमाणे शून्याच्या डावीकडे ऋणसंख्या असतात लहान लहान होत जाणाऱ्या. म्हणजे आपण संख्या रेषेवर या पद्धतीने 0 जर लिहिला तर शून्याच्या उजवीकडे 1, 2, 3, 4, 5 आणि शून्याच्या डावीकडे ऋण 1, ऋण 2, ऋण 3, ऋण 4, ऋण 5 या पद्धतीने आपण हे अनंतापर्यंत लिहू शकतो. तर आपल्याला जे पाहिजे ऋण 3 ते 4, म्हणून मी फक्त इथे ऋण 3 येतील आणि इकडे 4 येतील अशा संदर्भानेच फक्त संख्या घेतलेल्या आहेत. म्हणजे ऋण 5 पासून सुरुवात केली, ऋण 5, ऋण 4, ऋण 3, ऋण 5 पेक्षा मोठा ऋण 4 आहे, ऋण 4 पेक्षा मोठा ऋण 3 आहे, ऋण 3 पेक्षा मोठा ऋण 2 आहे. ऋणचिन्ह असल्यावर उलटा संदर्भ आहे. ऋण चिन्ह जर दोन्ही संख्यांना असेल तर जी संख्या डोळ्यांना लहान दिसते ती मोठी असते. म्हणजे ऋण 5 आणि ऋण 1 यापैकी मोठा कोण आहे तर ऋण 1 मोठा आहे.
हे आपण मागील इयत्तेमध्ये अभ्यासलेलं आहे इयत्ता 6वीमध्ये, तर इथे ते आपण लक्षात घ्यायचं आहे. तर या पद्धतीने इथे लिहिल्यावर आपल्याला ऋण 3, ऋण 3 पासून तर 4 पर्यंत, म्हणजे या ठिकाणी याच्यामध्ये ह्या इतक्या संख्या येतात पहा, ऋण 2, ऋण 1, 0, 1, 2 आणि 3. तर एवढ्या संख्या या दोन संख्यांच्या दरम्यान आहेत, मध्ये आहेत. तर इथे आपण याचं उत्तर लिहू शकतो. मग ऋण 2 आहे दरम्यान, ऋण 1 आहे, त्यानंतर 0 आहे, धन 1 आहे, धन 2 आहे आणि धन 3 आहे. धनचिन्ह लिहिलं जात नाही, धनचिन्ह लिहिण्याची पद्धत नाही आहे, म्हणून आपण फक्त इथे 1 2 3 लिहिलेलं आहे. ऋण असेल तर ते लिहावं लागतं. आता पुढच्या उदाहरणामध्ये आपण परिमेय संख्या घेऊ, म्हणजे आपल्याला कळेल 1/5 व 6/5 या परिमेय संख्यांच्या दरम्यानच्या संख्या कोणत्या. तर संख्या रेषेवर तुम्हाला इथे मी काढून दाखवलेलं आहे पहा, संख्या रेषेवर परिमेय संख्या म्हणजे अपूर्णांक कसे दाखवायचे हे हा घटक आपण इयत्ता 6वीमध्ये समजून घेतला होता, तो इथे मी पुन्हा समजून देतोय. जर नाही समजला तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्या 6वीच्या वर्गाच्या घटकाची लिंक देतो मी, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही पुन्हा समजून घ्या की नेमकं आपण या परिमेय संख्या संख्या रेषेवर कशा दाखवतो. तर इथे 0 आणि 1 याच्यामध्ये आपल्याला पुन्हा आपण काही पॉईंट घेऊन त्याचे समान भाग पाडलेले आहेत. तर ते किती भाग करायचे असतात, आपल्याला जी परिमेय संख्या दाखवायची त्याचा जो छेद असेल तितके मुख्य घटकाचे, मुख्य एककाचे आपल्याला तितके समान भाग करायचे असतात. तर 0 पासून 1 पर्यंत हे जे काही अंतर आहे मुख्य मोठ्या संख्येचं अंतर, तर त्याचे आपण पुन्हा 5 समान भाग या ठिकाणी केलेले आहेत. पण त्यासाठी 4 बिंदू घेतलेत मध्ये, 1 2 3 4, आणि मग 4 बिंदू घेऊन त्याचे 5 समान भाग झालेले आहेत. असं केल्यानंतर 1 पासून 2 पर्यंत हे जे एक अंतर आहे त्याचे पण आपल्याला 5 समान भाग त्या ठिकाणी करायचे आहेत. म्हणजे संख्या रेषेवर जे पूर्ण संख्या असतात त्याच्यामध्ये आपल्याला अशा प्रकारचे बिंदू वाढवून अपूर्ण संख्या म्हणजे परिमेय संख्या दाखवता येतात. तर 0/5, त्यानंतर हा जो बिंदू आहे हा आहे 1/5, 2/5, 3/5, 4/5, 5/5, 6/5, 7/5, 8/5, 9/5 आणि 10/5. म्हणजे काय झालंय तर फक्त अंश वाढत गेलाय पहा एक एकने, आणि छेद आहे तोच ठेवलेला आहे 5, कारण आपल्याला इथे मुख्य जे अंतर आहे त्याला एक एकक अंतर म्हणतो आपण, त्या एक एकक अंतराचे 5 समान भाग केलेले आहेत, म्हणून छेद सगळ्यांचा 5 असेल. तर यामध्ये आपल्याला 1/5 म्हणजे इथे ही जी संख्या आहे पहा 1/5 आणि 6/5, तर 6/5 इथे आहेत, तर या दोघांच्या दरम्यानच्या फक्त संख्यांचा म्हणजे या संख्यांचा या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे की दरम्यान कोणत्या संख्या येतील याच्या, तर 1/5 आणि 6/5च्या दरम्यान येतील 2/5, त्यानंतर 3/5, त्यानंतर 4/5 आणि 5/5 एवढ्या संख्या या दोन परिमेय संख्यांच्या दरम्यान येतील. म्हणजे आपल्याला जेव्हा प्रश्न विचारला जाईल परिमेय संख्यांच्या दरम्यानच्या संख्या लिहा, त्यावेळेस आपण या पद्धतीने अंश वाढवत जायचे फक्त, आणि जर ऋण असेल तर इकडे पाठीमागे त्या ठिकाणी त्याचा अंश वाढवत जायचे आणि त्याचं ऋणचिन्ह त्याला आपण द्यायचे. तर अशा रीतीने आपण दोन परिमेय संख्यांच्या दरम्यान असणाऱ्या संख्या शोधू शकतो. पुढचं एक उदाहरण आहे 8/5 व 9/5 यांच्या दरम्यानच्या संख्या कोणत्या. आता 8/5 आणि 9/5 हे जर आपण याप्रमाणे लिहिले पहा, इथे 8/5 आहेत आणि 9/5 आहेत, तर याच्यामध्ये आपल्या इथे संख्या दिसत नाही आहेत. याचा अर्थ इथे संख्या नाहीत का? इथे संख्या आहेत. मग इथली याच्यामधली संख्या आपण कशी शोधणार? तर त्यासाठी आपल्याला या पद्धतीने सुद्धा करता येईल पहा, की इथे तुम्ही जो छेद आहे दोघांचा तो मोठा करायचा आहे. छेद जितका मोठा कराल तितका त्यांच्या दरम्यानच्या तुम्हाला त्या ठिकाणी संख्या मिळतील. तर इथे 8/5 याला मी 10ने गुणलंय म्हणजे 80/50 ही नवीन परिमेय संख्या मिळाली. एकाच संख्येने गुणल्यामुळे मिळणारी जी नवीन परिमेय संख्या असते ती पहिल्या संख्येची सममूल्य संख्या असते. सममूल्य म्हणजे समान मूल्य असणारी, त्याची किंमत आहे तेवढीच आहे, त्याची किंमत वाढली नाही किंवा कमी पण नाही झाली, कारण आपण दिलेल्या परिमेय संख्येला एकाच संख्येने अंशाला व छेदाला गुणलेला आहे. इथे पण तेच केले, 10नेच गुणू आपण, 9 गुणिले 10 90 होतील आणि 5 गुणिले 10 50 होतील. म्हणजे आता 80/50 म्हणजे नवीन आपल्याला या दोन संख्या त्या ठिकाणी मिळालेल्या आहेत. या नवीन आहेत परंतु त्याची किंमत मात्र आपण बदलवलेली नाही. 80/50 आणि 90/50 याच्या दरम्यान याप्रमाणे आपण जर त्या संख्या लिहिल्या पाहता की छेद 50च असेल, फक्त अंश वाढवायचा एकने, 81/50, 82/50, 83/50, 84/50, काय करतोय फक्त मी अंश एक एकने वाढवत नेलेला आहे, छेद 50च ठेवला आहे. मग आता आपल्याला इथे 80/50 आणि 90/50 याच्या दरम्यान पहा 1 2 3 4 5 6 7 8 9 संख्या सापडलेल्या आहेत. इथे आपण जर बघितलं 8/9 8/5 आणि 9/5 याच्या दरम्यान तुम्हाला संख्याच दिसत नाही आहेत. इथे तुम्हाला संख्या नाही असं वाटतंय, परंतु त्याचाच जर छेद तुम्ही वाढवला तर त्याच्या दरम्यान तुम्हाला अशा संख्या त्या ठिकाणी मिळतील. आणखी जर तुम्ही हा छेद समजायला 100ने गुणलं 8 आणि 5ला तर इथे 800 येतील वरती आणि खाली 500 होतील. इकडे पण 900 होतील आणि खाली 500 होतील. मग 800 पासून 801, 802, 803 असं 900पर्यंत इतक्या संख्याच्या दरम्यान येऊ शकतात. याचा अर्थ असा होतो की कोणत्याही दोन परिमेय संख्यांच्या दरम्यान असंख्य परिमेय संख्या असतात. म्हणजे आपल्याला जर त्या दिसत नसतील, इथे आपल्याला असं वाटतं की 8/5 आणि 9/5 याच्यामध्ये संख्याच नाही आहे, परंतु त्या संख्या जर तुम्हाला पाहायच्या असतील तर त्याचा छेद जो आहे तो तुम्ही मोठा करायचा आहे. त्यासाठी दिलेल्या त्या परिमेय संख्येला योग्य अशा संख्येने गुणायचं आहे, म्हणजे छेद मोठा होईल आणि मग तुम्हाला त्याच्या दरम्यानच्या संख्या ज्या आहेत त्या लिहिता येतील किंवा दरम्यानच्या संख्या सापडतील. पुढचं उदाहरण आहे पहा, 1/2 व 3/5 या परिमेय संख्यांच्या दरम्यानच्या संख्या शोधा. आता दरम्यानच्या संख्या शोधण्यासाठी छेद समान पाहिजेत हा एक मुद्दा इथे आपण ध्यानात ठेवायचा आहे. ज्या दोन परिमेय संख्यांच्या दरम्यानच्या संख्या शोधायच्या आहेत त्यांचे छेद समान असायला हवेत. जर ते छेद समान नसतील, इथे पहा 1/2 व 3/5 यामध्ये छेद समान नाही आहे, पहिल्याचा छेद 2 आहे, दुसऱ्याचा छेद 5 आहे. तर इथे छेद समान नसल्यामुळे आपल्याला या ठिकाणी त्याचे छेद आधी समान करायचे आहेत पहा. तर यासाठी आपण पहिल्या अपूर्णांकाला दुसऱ्याच्या छेदाने गुणायचे, म्हणजे पहिल्याने दुसऱ्याचे पाय धरायचेत आणि दुसऱ्याने पहिल्याचे पाय धरायचेत. एकमेकाचे पाय धरले की दोन्ही परिमेय संख्या, दोन्ही अपूर्णांक हे समच्छेद होतात, समान छेद असलेले होतात. तर इथे मी 5 ने गुणतोय पहा, 5 1 5 छेद बे पंचे 10, म्हणजे पहिला जो अपूर्णांक आहे त्याला 5 ने गुणून नवीन अपूर्णांक मिळाला 5/10. हा 1/2चा सममूल्य अपूर्णांक आहे, त्याची किंमत बदललेली नाही, फक्त रूप बदललंय. त्याचप्रमाणे दुसरा अपूर्णांक 3/5 जो आहे त्याने पहिल्याचे पाय धरा, म्हणजे 2 ने गुणा त्याला, 3 गुणिले 2 आणि 5 गुणिले 2, 3 दुने 6 आणि 5 दुने 10. पहा दोन अपूर्णांक जे या ठिकाणी नवीन मिळालेले आहेत तुम्हाला 5/10 आणि 6/10 यांचे आता काय झालेले आहेत, छेद समान झालेले आहेत. मग या ठिकाणी यांच्या दरम्यानची एकच संख्या जर तुम्हाला शोधायची असेल तर हा असा एक नियम सांगितलेला आहे की तुम्ही काय करा, इथे आता 5/10 आणि 6/10 हे जर आपण क्रमाने लिहिले तर ते खेटून येतात पहा एकमेकाला. 5/10च्या पुढे 6/10 येईल, त्याच्या पुढे 7/10 येईल, त्याच्या पुढे 8/10, 9/10. तर 5/10 आणि 6/10च्या मध्ये संख्या आपल्याला या ठिकाणी दरम्यानची संख्या शोधायची, म्हणून या दोन संख्यांचा आपण बेरीज करायची आहे. या दोन संख्यांची बेरीज करण्यासाठी छेद समान आहेतच, मग फक्त अंशांची बेरीज होईल 5 अधिक 6 छेद 10, म्हणजे याचं उत्तर येईल 11/10. आणि हे जे बेरीजचं उत्तर आलेलं आहे त्याला 2 ने भागायचं आहे, म्हणजे त्याच्या मधली संख्या मिळेल. आपण जेव्हा एका संख्येला 2 ने भागतो तेव्हा त्या संख्येचं निम्म होतं पहा. कोणत्याही संख्येचं निम्म अर्ध काढण्यासाठी आपण त्या संख्येला 2 ने भाग देत असतो. तर त्या पद्धतीने इथे आपण 5 अधिक 6 11/10 ही जी संख्या तुम्हाला मिळालेली आहे, हा जो अपूर्णांक परिमेय संख्या मिळालेली आहे याला 2 ने भागायचे, म्हणजे या दोघांच्या मध्ये असलेली संख्या आपल्याला मिळेल. कोणाच्या, 5/10च्या आणि 6/10च्या मध्ये असलेली संख्या त्या ठिकाणी आपल्याला मिळेल. एक संख्या जर तुम्हाला फक्त हवी असेल तर तुम्ही ही पद्धत वापरू शकता, आणि जर जास्त हव्या असतील तर इथे ही जी पद्धत दाखवलेली पावर मी तुम्हाला ही अशी वापरता येईल. त्यासाठी तुम्हाला दिलेल्या अपूर्णांकाच्या अंशाला छेदाला एकाच मोठ्या संख्येने गुणा, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी मधल्या अनेक संख्या सापडतील. आणि एकच हवी असेल तर ही पद्धत वापरा, त्याला त्या दोन अपूर्णांकांची बेरीज करा आणि त्या बेरजेला जे बेरजेचं उत्तर आले 11/10 त्याला 2ने भाग द्यायचा. 11/10 भागिले 2 म्हणजेच 11/10 भागिले 2/1. भागणे म्हणजे गुणाकार व्यास्ताने गुणणे, हे आपण मागच्या सराव संचामध्ये पाहिलंय. म्हणजे 11/10 गुणिले 1/2, 1 वर जाईल 2 खाली येतील, मग 11 1 11 आणि 10 गुणिले 2 10 2 20. तर ही जी संख्या आली 11/20 ही संख्या या दोन परिमेय संख्यांच्या दरम्यानची संख्या असणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने परिमेय संख्यांच्या दरम्यानच्या संख्या शोधण्यासाठी आपल्याला या तीन पद्धतींचा वापर करता येईल. ही पहिली पद्धत आहे ज्यामध्ये संख्या रेषेवर आपण दिलेल्या परिमेय संख्या क्रमाने लिहायच्या आहेत. पहिल्या संख्येपासून तर दुसऱ्या संख्येपर्यंत क्रमाने त्या ठिकाणी आपण जायचं आहे. दुसऱ्यामध्ये जर त्यांचे छेद समान आहेत परंतु अंश मात्र सलग आहेत एकमेकानंतर, तर अशा वेळेस आपण त्या ठिकाणी त्या दिलेल्या परिमेय संख्यांचा छेद मोठा करण्यासाठी त्या दिलेल्या दोन्ही परिमेय संख्यांना कोणत्याही मोठ्या संख्येने त्या ठिकाणी गुणायचं आहे. इथे लक्षात घ्यायचं आहे की तुम्ही पहिल्या अपूर्णांकाला ज्याने गुणला असेल त्याने दुसऱ्या अपूर्णांकालाही गुणायचं आहे, तरच दरम्यानच्या संख्या आपल्या बरोबर येतील. तर या पद्धतीने. आणि तिसरी पद्धत, जर एकच संख्या हवी असेल तर छेद समान करा, त्या दोघांची बेरीज करा आणि आलेल्या बेरजेला भागिले 2 करा. भागिले 2 म्हणजेच गुणिले 1/2 करा, भागिले 2 म्हणजेच गुणिले 1/2 करा, म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला एकच परिमेय संख्या मध्ये असणारी मिळेल. तर अशा पद्धतीने दोन परिमेय संख्यांच्या दरम्यानच्या संख्या कशा शोधायच्या ते आपण या व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे. हे सर्व उदाहरणे जी तुम्हाला मी सोडून दाखवली आहेत ही आपण आपल्या गणिताच्या वहीमध्ये लिहून काढायची, त्यासाठी व्हिडिओ पॉज करायचा आहे, थांबवायचा आहे मध्ये, म्हणजे आपल्याला हे सर्व उदाहरणं जी आहेत ती नीट व्यवस्थित लिहून घेता येतील. मुद्दा समजला असेल तर आपल्याला त्या ठिकाणी सराव संच 23 जो आहे तो सोडवायचा आहे. सराव संच 23 आपण पुढच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊ. व्हिडिओ लाईक करायचं आहे व्हिडिओला, त्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्या इतर मित्रमैत्रिणींसोबत व्हिडिओ शेअर करायचा आहे. ओके, धन्यवाद.